नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. congress चे प्रदेशाध्यक्ष nana patole पुण्यात आले आणि अर्थात पुण्यात आल्यानंतर त्यांनी congress कमिटीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली, त्यांच्या बैठका देखील झाल्या. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्याची congress ची जागा, त्या जागेवर कोण उमेदवार असणार याचा जरी त्यांनी सस्पेन्स कायम ठेवला असला तरी पुण्याची जागा congress जिंकणारच असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केलेला. तर एकंदरीतच महाराष्ट्रातलं चित्र काय असेल, congress च्या जागा किती असतील या संदर्भात आपण थेट बोलणार आहोत अर्थातच nana patole यांच्याशी. नानाभाऊ, प्रथमतः तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्याला आणि आपल्या सरकारनाम्याच्या सगळ्या श्रोत्यांना माझ्या दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि हे वर्ष खऱ्या अर्थानं लोकशाही पर्वाचं वर्ष आहे, हे निवडणुकीचं वर्ष आहे. गेल्या दहा वर्षात जे सरकार या देशामध्ये आहे त्यांनी लोकशाहीची पाळंमुळे संपवण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कृतीमध्ये कृतीच्या माध्यमातून ते करतात आहे, ते आपण आपल्याला सगळ्यांना कळतं आहे. आणि म्हणून आपण या वर्षाला आमची लोकशाहीची पाळीमुळे ही मजबूत बनावी आणि त्यासाठी आम्ही सगळेजण या लोकशाहीला वाचवण्यासाठी एकत्रित येऊन लढू असा निर्धार या नवीन वर्षात आम्ही सगळेजण करू आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नक्कीच, म्हणजे नाना, congress हा मूळतःच लोकशाही पक्ष आहे आणि तिथे कुठल्याही उमेदवाराला जर निवडून द्यायचं असेल किंवा उमेदवाराची चाचपणी जरी करायची असेल तरी सगळ्यांना विचारात घेऊन तो निर्णय घेतला जातो. मगाशी तुम्ही कॉन्फरन्समध्ये अतिशय सुंदर उल्लेख केलात की ravindra dhangekar निवडून येणार असं मी मागच्या वेळी सांगितलं होतं, पत्रकार हसला होता तुम्ही, पण तेच निवडून आले. आता देखील तुम्ही उत्तर दिलंय की यावेळी पण आम्ही congress चा उमेदवार देणार आणि तो निवडूनच येणार. आता पत्रकार हसलेले नाही आहेत, त्यामुळे आता तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे डोक्यातला आणि तो कोण खासदार आहे याबद्दल काय सांगता?
तुम्ही धंगेकरांच्या वेळेसही मला विचारत होतात की कोण उमेदवार राहणार, तर मी तुम्हाला सांगितलं की आमचा उमेदवार तुम्हाला वेळेवर ठरेल आणि वेळेवर दिसेल आपल्याला आणि तो उमेदवार जिंकेल. आजही मी आपल्याला सांगतो की पुण्याचा उमेदवार आपल्याला जनतेच्या मनातला उमेदवार आम्ही पुण्या शहरात देणार आणि पुण्यातली जनता congress पक्षाच्या पर्यायानं इंडिया अलायन्सच्या उमेदवाराला बहुमतानं निवडून देतील आणि एक नवीन विक्रम या पुण्या शहरामध्ये या आमच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार.
नक्कीच नाना, जसा पुण्याबद्दल विश्वास व्यक्त केलाय तसे तर तुम्ही जर प्रदेशाध्यक्ष आहात तेव्हा महाराष्ट्राबद्दल देखील तुम्ही विश्वास व्यक्त करता. इव्हन मध्ये आम्ही तुम्हाला सगळ्यांना विचारलंय की पुन्हा एकदा नाना लोकसभेची निवडणूक लढवणार का, तर नाना म्हणाले पक्ष देत असेल तर मी नक्की निवडणार. पण मूळ मुद्दा असा आहे की आता म्हणजे आपण दोन हजार चौदाला सव्वीस जागा लढल्या, दोनच जागा निवडून आल्या. दोन हजार एकोणीसला आपण सव्वीस जागा लढल्या, एकच जागा निवडून आली. दोन हजार चोवीसची स्थिती नाना काय आणि आता तुमच्या हातात प्रदेशाध्यक्षपद आहे, काय सांगता येईल यावेळी किती जागा? आणि तिकडे संजय राऊत म्हणतायत आम्ही जिंकेल तीच त्यांच्याच जागा, मेरिट. हा मेरिट काय नाना, हा शब्द हा एक वेगळाच नवीन फॉर्म्युला आलेला आहे.
असं आहे, संजय राऊत साहेबांना त्यांनी बोललंच पाहिजे.
पण शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, मी असेल किंवा आमचे खारगे साहेब असतील, आम्हाला काही मर्यादा आहेत. आम्ही जेव्हा सगळ्या निर्णय होतील आणि ते बरोबर आमच्या सगळ्या जागा वाटप होतील त्यावेळेस आम्ही बोलू. आजपासून आम्ही सांगितलं की आम्ही पंचवीस जागा लढू, हे काही बरोबर नाही. आखरी जेव्हा अलायन्स होतात त्या अलायन्समध्ये सामोपचार आणि त्या पद्धतीनंच जे एक तानाशाह सरकार ज्याला आम्ही सत्तेतून बाहेर काढण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत, त्या सरकारला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी जे काही आम्हाला वरिष्ठांना प्लॅनिंग करावं लागतं ते आम्हाला आमच्या लेवलवर आम्ही करतो. खाली सगळे कोणीही काही बोलू शकतात, त्यांना बोलण्याचे अधिकार आहे. त्यामुळे उद्धव साहेबांनी पण सुद्धा परवा प्रेस कॉन्फरन्स घेत असताना त्यांनी पण त्याच पद्धतीने सांगितलं, कुठलेही त्यांनी आकडा जाहीर नाही केला.
म्हणजे संजय राऊतांसारखे ते आकडा बोलत नाहीत आणि तुमचं एक स्टेटमेंट पण होतं, उद्धव ठाकरे बोललेत का, याचा तर त्यांनी बोललेलं ऑथेंटिक असेल. म्हणजे
बरोबर आहे, पवार साहेब बोलतील किंवा उद्धव साहेब बोलतील किंवा मी बोलेल तेव्हा ऑथेंटिक होईल. असं खाली तर आमचा उद्या arvind shinde पण इथं बोलून टाकेल की आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या इतक्या जागा लढू, पण त्याला काही तथ्य नाही. आणि काँग्रेसमध्ये आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे की कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष द्यायचं कारण नाही. तुम्ही आपल्या पक्षाचं काम आणि जनतेच्या अधिकाराची लढाई आपण लढा, आणि त्या पद्धतीचं congress पक्षातले प्रत्येक कार्यकर्ते आज महाराष्ट्रामध्ये काम करताना आपण पाहतो.
नाना, संजय राऊतांबद्दलच एक जोडून प्रश्न आहे. आज अग्रलेखामध्ये म्हणजे सामन्यात एक अग्रलेख आला की सोमनाथ ते अयोध्या सत्य काय, आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचा आत्मा हा मुळातच हिंदूच आहे आणि त्यात लपवण्यासारखं काही नाही आहे. जर राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं विशेष निमंत्रण काँग्रेसला आलं असेल तर त्या ठिकाणी जायला हवं, असं संजय राऊत म्हणाले, कारण की रामराज्य ही संकल्पनाच महात्मा गांधींची होती. तुमचं काय मत आहे त्यांनी सांगल्याबद्दल? या
बघा, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
पतित पावन
महात्मा गांधीजींनी हा मंत्र आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, नव्हे तर पूर्ण भारताच्या जनतेला दिलेला आहे. आणि म्हणून देशातच नव्हे तर जगामध्ये महात्मा गांधीला पूजणारी लोक आहेत, मानणारी लोक आहेत. मनापासून भगवान श्रीरामावर आस्था ठेवणारी काँग्रेसची लोक आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू ही तर ब्राह्मणच होतीत, म्हणजे पर्यायीनं इंदिराजी असतील, राज राहुलजी असतील, ही तर ब्राह्मणच असतील ना. तर आम्ही आमच्या धर्मावर प्रेम करणं म्हणजे काँग्रेसची विचारधारा आहे असं नाही. मी हिंदू आहे तर मी पण माझ्या हिंदू धर्मावर प्रेम करणं, आमच्या देव देवी देवतावर प्रेम करणं, आस्था ठेवणं, श्रद्धा करणं, त्यांना नतमस्तक होणं हे माझं काम आहे. पण एक संविधानिक पदावर बसल्यानंतर मी सर्व धर्म समभावाचं त्या संविधानावर शपथ घेऊन मी त्या पदावर बसलेलो आहे. मग सर्वधर्म समभावाला एखाद्या धर्मावर घृणा करण्याचा अधिकार मला नाही.
किंवा मला माझा धर्म शिकवत नाही. प्रत्येक मानी प्राणीमात्रावर प्रेम करायचं आम्हाला आमचे साधू संत शिकवतात, पण इथं तर माणसाचा माणसाने राग करावा असं बी जे पीवाले जेव्हा शिकवतात तेव्हा ही ना आमच्या धर्मात आहे ना आमच्या संविधानात आहे. आणि ज्यावेळेस या व्यवस्थेला संपवण्याचं काम कोणी करत असतील तर निश्चितपणे congress त्याला विरोध करेल. मूळ प्रश्न आहे की आता राम मंदिराचा, अयोध्याच्या भगवान श्रीरामाच्या मूर्तीची स्थापनेचा प्रश्न, त्यामध्ये भाजपला काही भगवान श्रीरामांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाही किंवा ते धर्मगुरू नाही, ते एक राजकीय पक्ष आहे. आमचे धर्मगुरू आहेत आमचे शंकराचार्य, आणि दोन शंकराचार्यांनी त्याच्यामध्ये कडाडून विरोध केलेला आहे. ते म्हणतात की मंदिराचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आणि अशा अपूर्व मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची स्थापना करणं हे एक मोठं पाप होईल. पण बी जे पी आपल्या निवडणुकी आणि त्यांना सत्तेची लालसा एवढी झालेली आहे, लालच एवढी झालेली आहे, ते रक्त सत्तेचं लागलेलं आहे, त्यामुळे देवापेक्षा ते मोठे झाले अशा पद्धतीचं सोशल मीडियावर ते फोटोज टाकायला निघालेले आहेत. भगवान श्रीरामाला आम्ही घरं बांधून दिलेली आहेत असं पण सांगतात. म्हणजे आता देवापेक्षा बी जे पी मोठी झाली आणि अशा लोकांच्या निमंत्रणाला किती मान द्यायचा की नाही द्यायचा हे पण ठरवलं पाहिजे आणि सगळ्या हिंदू धर्माच्या लोकांनी ठरवलं पाहिजे, फक्त काँग्रेसनीच नाही. कारण की जिथं देवाचा अपमानच आणि देवाला आपल्या राजकारणामध्ये ओढायचं हे जे पक्ष या पक्ष ज्या पद्धतीच्या मानसिकतेचे पक्ष असतील त्या पक्षाची भूमिकाच खऱ्या अर्थानं विद्रूप आहे, धर्मविरोधी आहे. अशा लोकांचं निमंत्रण स्वीकारायचं हा प्रश्न खऱ्या अर्थानं पूर्ण देशाच्या हिंदू धर्माच्या लोकांच्या समोर आता निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्यांचं निमंत्रण आलं म्हणून आम्ही जावं, भगवान श्रीरामाचं दर्शन आम्ही पैसे दिलेले आहेत, भगवान श्रीरामाचं मंदिर व्हावं त्या ठिकाणी. मी स्वतः विटा घेऊन कॉलेजमध्ये शिकताना दोन गावातले पैसे गोळा करून यांच्या लोकांना पैसे दिले. ते कुठे आहेत पैसे, कुठे गेलेत विटा, ते तर लागलेच नाही. आता मी जाऊन आलो अयोध्येला मधल्या काळात, ते सगळे राजस्थानातले मोठे गोटे आणून त्या ठिकाणी ते मंदिर बांधण्यात आलं, विटा तर गायबच झाल्या. त्याच्यावर आम्ही भगवान श्रीरामाचं जय श्रीराम लिहून त्या विटावर ठेवलेलं होतं, त्या विटाच गायब झाल्या, ते दिसायलाच नको. तर सांगायचं तात्पर्य असं की अशा देवाच्या नावानं लूट करणं जनतेची, अशा लोकांचं निमंत्रण स्वीकारणं हे कोणालाच मान्य होऊ शकत.
नाना, आणि जी बावीस तारीख जी निवडलेली आहे बावीस जानेवारी, ते असंही नाही की बाबा काहीतरी सण आहे किंवा श्रीराम नवमी आहे त्या दिवशी काहीतरी करूयात, ती बावीस जानेवारी तारीख का निवडली असं, ह्याच्या मागचं काय म्हणजे काय गमक सांगता येईल?
काय ते लोक त्यांच्या विषयाचं काय आम्ही चर्चा करावी. आणि मला वाटतं की आज आमचा आस्थेचा विषय, पण आस्थेला ठेच पोचवू नये एवढंच आमचं त्या लोकांना म्हणणं आहे. त्यांना काय राजकारणाच्या पोळ्या शेकायच्या असतील, पण भगवान श्रीरामाला हे घेऊन या पद्धतीचं त्यांना गुंडाळून त्याच्यामध्ये
त्यांना मायलेज मिळवायचं असं
तर हे मायलाच त्यांनी घेऊ नये, कारण की हे धर्मासाठी चुकीचं आहे, श्रद्धेसाठी चुकीचं आहे, असंच आमचं मत आहे. त्यांनी काय बावीस जानेवारी निवडली काय नाही त्याचं आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही.
हे आता भाजप चौदा जानेवारीपासून एक महामेळावे सुरू करणार आहे. आता भाजपचं जाऊ देत, काँग्रेसला चौदा जानेवारीपासून फार महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे मणिपूर ते मुंबई भारत न्याय यात्रा, हा जो दुसरा पार्ट आपण ज्याला म्हणतो, आणि उद्या नाना त्यासाठी दिलेल्या बैठकीला देखील जाणार आहे. नेमकी काय रूपरेषा आहे काय?
आता भाजप चौदा जानेवारीपासून चालू करताय, पण राहुल गांधीजींनी चौदा जानेवारी पहिले डिक्लेअर केलं. राहुल गांधींची किती भीती भाजपला आहे. त्यावेळेस इंग्रजाला गांधींची भीती होती, आता पणच्या बी जे पीला गांधींची भीती आहे. इंग्रज का घाबरत होते गांधींना? तर इंग्रज या देशविरोधी कारवायामध्ये ते सहभागी होते. आजचे पण सत्ताधीश गांधीलाच घाबरतात. ते का देशविरोधी व्यवस्थेमध्ये सम्मिलित आहेत का, हा प्रश्न आपोआप निर्माण होतो. त्यामुळे त्यावेळचे गोरे गांधीला घाबरायचे, तर आजचे सत्ताधीश का गांधीला घाबरतात? आणि राहुल गांधींनी जे जे काही केलं त्याच्यावर टीका कशा करायच्या, त्याच्यावर त्यांचा उपक्रम चालतो. म्हणजे दोन हजार चौदापासून मोदीजींनी जे सुरू केलं गांधी परिवारा नेहरू परिवारावर टीका करणं, ते अजूनही थांबत नाही. ते दहा वर्षाचे प्रधानमंत्री झालेत. मला असं वाटतं की ते अजूनही भाजपचे कार्यकर्ते आहेत, कधी प्रधानमंत्री देशाचे राहिले नाही. तुम्ही काय केलं दहा वर्षात ते तुम्ही देशाला सांगा ना. तुम्ही देशाच्या जनतेला कसं लुटलं जी एस टीमधून, कसं जे देशाच्या बेरोजगारांना, शिकलेल्या मुलामुलींना बेरोजगार केलं ते सांगा ना. शेतकऱ्यांना किती आत्महत्या करायला लावलं ते सांगा ना. किती उद्योग या देशातले विकलेत तुम्ही, जे सार्वजनिक उपक्रम होते ते किती विकलेत ते सांगा ना. तुम्ही काहीच ठेवलं नाही या देशासाठी. देशावर उलटं कर्ज लाद लादलं. जे पन साठ वर्षामध्ये काँग्रेसने जे कर्ज केलं नाही, तुम्ही दहा वर्षामध्ये लाखोच्या घरात गेले. आणि त्याच्यामुळे या सगळ्या भूमिका बी जे पीने स्पष्ट केल्या पाहिजे. गांधी नेहरूवर कितीदा टीका कराल. आता तर मला आज मगाशी तुमचा एक मीडियावाला विचारत होता की राजस्थानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिमा लावली गेलेली होती, त्यांनी ते काढून हेगडेवारांची लावली. तर ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं एवढं मोठं या देशासाठी उपकार आहे, ज्यांनी लोकशाहीचं एक मोठं ग्रंथ संविधानाच्या रूपाने या देशाच्या जनतेला दिलं. जगाच्या पाठीवर आपल्या देशाबरोबर अनेक देश स्वातंत्र्य झालेत, पण ते स्वातंत्र्य टिकू शकले नाहीत. पण आपल्या देशाची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये मुळे आज जिवंत आहे. सगळ्यांना आज माणूस म्हणून जगण्याची संधी मिळते आहे. त्या बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार बी जे पी करताना आपण पाहतो आहे. आपल्या राज्यातले त्यावेळेचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी ते तर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे अर्धा डझन मंत्री ते या महापुरुषांचा अपमान करताना आपण महाराष्ट्रात हे पाहिलेलं आहे. ही शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये भाजपनी ज्या पद्धतीने या महापुरुषाचा अपमान केला हे महाराष्ट्राची जनता विसरू शकत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की भाजप एक नकारात्मक व्यवस्थेच्या माध्यमातून गेल्या दोन टर्मला या देशात आणि राज्यात सत्तेत आली. आता लोकांना कळलेलं आहे आणि यांना आता सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय लोक शांत बसणार.
नाना, मग मुळातच तुम्ही महाराष्ट्रातले एक लढवय्ये आणि स्वाभिमानी नेते म्हणून ओळखलं जाता, कारण की मोदींविरुद्ध आवाज उठवून तुम्ही भाजपमधून बाहेर पडून काँग्रेसमध्ये आलात आणि कमबॅक करून आज प्रदेशाध्यक्ष झालात. तिकडे एक नारा सुरू झालाय भाजपचा, आपकी बार मोदी सरकार चारसो पार. आता एक त्याला एक नवीन जोडलेला आहे. एक स्वतः एक प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेसचे आता तुम्ही काय सांगाल, महाराष्ट्रात पुन्हा एकदा congress कसं कमबॅक करेल? जे गतवैभव काँग्रेसचं होतं, इतके वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, इव्हन पुणे असो, तुम्ही मागाशी एक मीटिंगमध्ये पण बोललात की जिथं पुणे आहे आणि पुण्यात जर काँग्रेसचं गतवैभव मिळेल तर अख्ख्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा गतवैभव मिळू. या संदर्भात काय सांगाल, महाराष्ट्रात पुन्हा congress कसं पुनरुज्जीवित करणार?
भाजप काही घोषणा करू शकते, बरोबर आहे, अबकी बार चारसो बीस मोदी असं ते म्हणू शकतात. अखेरी आता चारसो बीस ही दहा वर्षामध्ये केलीच आहे, तर अबकी बार चारसो बीस असं ते म्हणू शकतात.
इथं महाराष्ट्रात पण म्हणतात आम्ही एवढ्या जागा लढू तेवढं.
नाही नाही ऐका ना, ते अबके बार मोदी सरकार चारसो बीस असं ते म्हणतात आहे, तर त्यांना ते म्हणण्याचा अधिकार आहे, ते बोलू शकतात. पण लोकशाहीमध्ये लोकांचा कौल हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि लोकांचा कौल भ्रष्टाचार आणि कमवलेल्या पैशाने नाही क कमवता येत. त्यांना वाटतं की आमचा जो जनतेला लुटलेला पैसा मोठ्या प्रमाणात आहे, जो जी एस टीच्या माध्यमातून जमा केलेला पैसा त्यांच्या मूठभर मित्रांच्या घरी गेला आणि तो मित्रांचा पैसा आता आम्ही निवडणुकीत लावू आणि आम्ही जिंकू असा त्यांना त्याचा विश्वास आहे. मीडियाला दाबून वास्तविकता मीडियाची बा मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर जाऊ नये याचा तो प्रयत्न ते लोक करतात आहेत. पण आता लोकांना कळलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो की ज्या इंग्रजांना या देशातून कोणी हाकलू शकत नाही असा विश्वास त्या काळातल्या इंग्रजांना होता, तसा आता भाजपला झालेला आहे. पण या देशातल्या लोकशाहीने अनेक चमत्कार घडवलेले आहेत, अनेकांना धूळ चाकलेली आहे. यावेळेस बी जे पीला आणि नरेंद्र मोदी सरकारला सत्तेतून बाहेर जावं लागेल अशा पद्धतीचा कौल देशामध्ये आज जनतेमध्ये आहे. मी महाराष्ट्रातलंही सांगेल की महाराष्ट्रातल्या रोज कानाकोपऱ्यात फिरतो मी. कालच मी जळगाव जिल्ह्यात होतो आणि त्या सगळ्या भागात फिरत असताना लोकांचा कौल त्याच्यातून स्पष्ट होत आहे आणि या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये इंडिया अलायन्सचे जास्त उमेदवार निवडून येतील.
म्हणजे नाना तुम्ही जळगाव आणि रावेर या दोन्ही जागा मागणार हे निश्चित झालं आणि रावेरला उल्हासदादा आहेत, त्यांना पण ती जागा मिळवायची आहे, त्यामुळे तुम्ही निश्चितपणे जळगाव आणि रावेरवर देखील आपला हे करणार आहात का वर्चस्व?
नाही नाही मी तुम्हाला एक सांगितलं की आम्ही जागा आता पुण्याचं मी बोलतो आहे कारण की हे ऑलरेडी आमच्या ओपन अलायन्समध्ये आहे, पण बाकी जागेमध्ये अजून आम्ही चर्चा करूनच याच्यावरच्या डिक्लेरेशन करू. जिथपर्यंत जागा आमच्या फायनल हे होत नाही तिथपर्यंत डिक्लेअर करणं हे चुकीचं ठरेल.
शेवटचाच प्रश्न नाना, वंचित बहुजन आघाडी, आपण गेल्या वेळी देखील त्यांना सोबत घेतलं नव्हतं आणि मग ते स्वभाव लढले आणि त्यामुळं बराचसा फटका congress आणि राष्ट्रवादीच्या देखील जागांना बसला. यंदा मात्र वंचितला जर आपण महाविकास आघाडीत घेतलं तर काय होणार आहे आणि जर तसं ठरलं तर मग पुन्हा जागांवर देखील त्याचा परिणाम होणार. कसं हे जुळवणार सगळं तांगडं आणि कसं एकत्र होणार आहे? बिघाडी बाजूला ठेवून महाविकास आघाडी कशी सत्तेवर येईल यासाठी nana patole एक प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेसचे काय प्रयत्न करणार?
बघा, congress सकारात्मक आहे. जे कोणी भाजपच्या विरोधात ताटपणानं उभे राहू शकतात ते लोकांना आम्ही घेऊन सोबत चालू, ही भूमिका आमची आहे. आणि त्या पद्धतीचं आम्ही नुसतं बोलतोच नाही तर आमची कृती आहे. आमचा प्रयत्न आहे सगळ्यांना घेऊन चालायचा, त्याच्यात आम्हाला यश हो एवढंच आमचं मत आहे. कारण की आंबेडकर साहेब फार मोठे माणसं आहेत, त्यांच्याबद्दल काही बोलणं म्हणजे ते चुकीचा मॅसेज जातो. त्यामुळे मी त्यांच्याबद्दल एवढंच आहे की आता पवार साहेबांशी त्यांचं बोलणं झालेलं परवा, पवार साहेबांनी मला सगळं सांगितलं आणि आमचा प्रयत्न राहील की सकारात्मक त्यांना आमच्या आघाडीमध्ये घेण्याचा आमचा काँग्रेसचाही प्रयत्न आहे. ही भूमिका आमची.
नाना, सरकारनामाशी बोलल्याबद्दल धन्यवाद. तर हे होते nana patole, रोखठोक, बेधडक आणि सडेतोड, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अचूक देण्यासाठी जे कायम प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे म्हणजे nana patole. आता मला इतकंच म्हणायचं आहे की अर्थातच त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आधी देखील इंग्रज गांधींना घाबरत होते आणि आता देखील जे सत्ताधीश आहेत ते गांधींना घाबरतायत. यावेळी निश्चितपणे इंडिया आघाडी केंद्रात आणि महाविकास आघाडी राज्यात आल्याशिवाय राहणार नाही. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.